नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की आता सध्या लाडकी बहीण योजना जी चालू आहे त्यामध्ये बऱ्याच जणांना खूप सारे प्रॉब्लेम येतात. काहींना राशन कार्डचा प्रॉब्लेम येतोय, काहींना उत्पन्नाच्या दाखल्याचा प्रॉब्लेम येतोय, खूप साऱ्या गोष्टीचा प्रॉब्लेम येत आहे. तर त्यामध्ये सरकार अपडेट करत आहेत. मित्रांनो, सरकारने आता 3-4 गोष्टी, कमीत 6 गोष्टीमध्ये अपडेट केलेलं आहे. तर 6 गोष्टी कोणत्या अपडेट झाल्यात ते तुम्हाला मी दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आपण. तर आपला नवीन GR जो आहे तो GR काय आलेला आहे बघा, 12 जुलै म्हणजे आजच GR आलेला आहे. तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. तर व्यवस्थित पाहून घ्या मित्रांनो. हे बघा, शासन निर्णय काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मान्यता देण्यात येत आहे. आता दुसरी पहिली गोष्ट काय आहे, कुटुंबाची व्याख्या. म्हणजे कुटुंबातील एका व्यक्तीला भरता येतो असं त्यांचं म्हणणं होतं आधीपासून. पण कुटुंब म्हणजे काय की कुटुंबामध्ये पती, पत्नी, त्यांची अविवाहित मुले आणि मुली या चार गोष्टी येतील. म्हणजे पती, पत्नी, मुलगा आणि मुलगी या चारच गोष्टी येतील कुटुंबामध्ये. म्हणजे एखादं जॉईंट फॅमिली आपण बोलतो तर जॉईंट फॅमिलीमध्ये असेल तर त्यांना दोन्ही कुटुंबांना फॉर्म भरता येणार आहेत, बरोबर. यानंतर 2 नंबरचा आहे, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे राशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, नाव लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजेच काय मित्रांनो, ज्या नवीन लग्न झालेलं आहे त्यांचे राशन कार्डला नाव लावणं हे शक्य नाहीये. राशन कार्डला नाव लावणं शक्य नाहीये कारण की इतक्या तात्काळ गोष्टी होत नाहीत राशन कार्डच्या. तर त्यामुळे जर तिच्या पतीचं म्हणजे महिलेच्या पतीचे जर राशन कार्डमध्ये नाव असेल तर तेही ग्राह्य धरण्यात येईल, बरोबर. यानंतर मित्रांनो तिसरं आहे, ज्यांचा जन्म दुसऱ्या राज्यामध्ये झालेला आहे आणि ते आता सध्या महाराष्ट्रात राहतात, त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्याबाबत त्यांच्या पतीचे, त्यांचं नाहीये त्यांच्या पतीचे काय जन्म दाखला लागेल, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे आता महिलेऐवजी त्याच्या पतीचे असेल तरीही ते चालणार आहे मित्रांनो. यानंतर बघा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे हा आहे. तर पोस्ट बँक खाते हे ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. आता पोस्ट बँक खात्यामध्ये तुम्ही ते अकाउंट पण तुम्ही देऊ शकता. 5 नंबरचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो, आता सध्या वेबसाईट चालत नव्हती व्यवस्थित, तर त्यासाठी काय होतं, लाईव्ह फोटो आपल्याला घ्यायचा होता. पण आणखी एक नवीन अपडेट आलेला आहे ज्यामध्ये जर ऑफलाईन अर्ज करतोय आपण, ऑफलाईन अर्जावरील जो महिलेचा फोटो आहे तो काढून, म्हणजे फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे तुम्हाला लाईव्ह फोटो काढायची गरज नाही आहे. आता तुम्ही एखाद्या CSC centre किंवा एखादा सेतूवाला किंवा एखादी आशा सेविका जर फॉर्म भरत आहे तर त्यांनी ऑफलाईन फॉर्म जमा करून घ्यावेत आणि ते त्यांच्या टाईमनुसार त्यांनी पटापट पटापट त्या गोष्टी भरून घ्याव्यात. म्हणजे लाईव्ह फोटो घ्यायची गरज नाही. यानंतर मित्रांनो हे बघा 6 नंबरचा आहे. या योजनेसाठी किंवा या योजनेअंतर्गत नागरी किंवा ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, त्यानंतर समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख किंवा सिटी मिशन मॅनेजर असतील, आशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र असतील किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. बरोबर, सेतू सुविधा केंद्रांना अर्ज भरून घेऊ शकतात मित्रांनो ते. यानंतर 7 नंबरचा आहे बघा, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनाचे लाभ हे PFMS DBT प्रणाली आहे, त्या प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जसं की PM किसान असेल, पोषण विभाग असेल, मनरेगा असेल, PM Svanidhi असेल, JSY किंवा PMMVY आणि ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, बरोबर, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिफिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. म्हणजे काय मित्रांनो, आता मी फास्ट वाचून दाखवलंय. याच्या अगोदर PM किसान बऱ्याच जणांची अफवा होती की PM किसान ज्यांना हप्ता येतोय त्याला येणार नाहीत ते पैसे, तर PM किसान असू द्या त्यांना येणार आहेत पैसे, किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्यामधून ऑलरेडी पैसे येत आहेत तर त्यांना फक्त ऑफलाईन फॉर्म भरायचा, ऑनलाईन फॉर्म भरायची गरज नाहीये. आणि 8 नंबरचा आहे मित्रांनो आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा की गाव पातळी आहे. गाव पातळीवरती ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, ग्राम रोजगार सेवक असतील आणि अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची स्थापना करण्यात यावी. ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी आणि सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. यानंतर समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी आणि ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. म्हणजे कंपल्सरी तुम्हाला ऑफलाईन अर्ज असतील तर ते तुम्हाला ऑनलाईन करावे लागतीलच कंपल्सरी. तर मित्रांनो, जर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे अर्ज देताय किंवा तुम्ही ग्रामसेवककडे अर्ज देताय तर यामध्ये तुम्हाला ऑफलाईन केल्यानंतर ऑनलाईनची पावती तुम्हाला भेटेल, याची कृपया तुम्ही दखल घ्यायला पाहिजे. यानंतर मित्रांनो 9 नंबरचा आहे.
ग्रामस्तरीय समितीमार्फत जे समिती असेल अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे, म्हणजेच डुप्लिकेशन हे टाळण्यात येईल याच्यामार्फत. यानंतर मित्रांनो हे आहे ओके, लाभ अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात यावी, ते वेगळी गोष्ट आहे. तर एवढे 6 वेगवेगळ्या अटी आलेल्या आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट आहे राशन कार्ड लागणार नाही आता. मिस्टरचं राशन कार्ड म्हणजे नवऱ्याचं राशन कार्ड जर असेल तर तुम्हाला ते चालणार आहे. दुसरं आहे मित्रांनो पोस्ट बँक जे खातं आहे, पोस्ट बँक खातं हे तुम्हाला चालणार आहे. 3 नंबरचं आहे मित्रांनो महिलेचा लाईव्ह फोटो ऐवजी तुम्ही पासपोर्ट फोटोचाही फोटो काढू शकता, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन करताना जास्त काही प्रॉब्लेम येणार नाहीयेत. तर या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि बाकीच्या जे 3 आहेत त्या तुम्हाला ऑलरेडी आधीपासूनच आहेत, जे की आशा सेविकाकडे फॉर्म भरणं वगैरे त्या सर्व गोष्टी आधीपासून आहेत. तर तुम्ही मित्रांनो काळजी घ्या की आधार कार्ड राशन कार्डवरती नाव नसेल नवीन महिलेचं ते पिन फॉर्म भरू शकतात. त्यानंतर ऑनलाईन म्हणजे लाईव्ह फोटोची गरज नाही आहे आपल्याला, फोटोवरती आपण फोटो काढू शकतो आणि पोस्टातील खातं हे सुद्धा आपल्याला ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.